तर मला रामानं एक नवीन ताजी बातमी दिली की घोड्यावर बसून दोन शाळकरी मुलं येत आहेत. तर म्हटलं बघावं आईला हे काय नवीन प्रकार आहे घोड्यावर बसून. आता फाय म्हणजे ज्याचे आईवडील श्रीमंत आहेत ते बुलट स्कूटी वगैरे आणतात आणि त्यांचा एक रुबाब असतो या शाळेमध्ये. पण हे जे बालक आहेत आपले सिंपल साधे, तर त्यांनी चक्क घोडं पाळलं आहे आणि त्यांचा रुबाब पण एकदम शाही आहे, राजेशाही आहे. तर बघूया आपण खडं ते कसे काय. तर रामान मला सांगितले दोन शाळकरी मुलं आहेत ते आपल्या घोड्यावर बसून चाललेत. रामा म्हटला मी आंघोळ केली नाही, माझं काढू नको व्हिडिओ. तर म्हटलं असू दे, म्हटलं तुझं एवढं चमकतंय तो आणि कशाला उगाच ती आंघोळ उगाच साबण वेस्ट करतोय. हो हो राणा. <laughs> तर तर शाळा तुला काय म्हणायचं, आपण लहानपणी तू गेलता कधी असं घोड्यावर बसून?
लहानपणी कशाच आमच्या छड्या फाटलेल्या असायच्या, घोडं कुठलं तेव्हा आम्हाला.
हा, पण आपण ते ऐकायचो की ते जुन्या जमान्यात घोड्यावर ते लढाई व्हायच्या आणि असलं ऐकलं, पण शाळा असं घोड्यावर जायचं आणि ते पण तेव्हा तलवारी होत्या आणि आता पुस्तकाची धार आहे, ज्ञानाची धार आहे. त्यामुळे अजून लढाया आपण चांगल्या करू, ज्ञानाच्या लढाया होणार आहेत. तर मला चांगली खबर दिली आणि आपण बघूया आता काय करतात ते मुलं, कसे काय त्या घोड्याला जपतात. हे काय म्हणायचं रामा तुला ह्याच्यावर अजून काय म्हणायचं आहे का काय? तर आजचा हा व्लॉग घोड्यावर आहे आणि पब्लिक म्हणणार ईश्वर कदम तुम्ही का मला घोडा दाखवताय का काय? तर बिलकुल खरं आहे, घोडा आणि त्यांचे सहप्रेमी मित्र. तर हे आहे साहिल आणि हे आहेत येळे बंधू. तर ह्यांनी शाळेत जाण्यासाठी एक नवीन वाहन घोडा, नवीन नाही ते जुनंच आहे तसं, पण पेट्रोल आणि डिझेलच्या या जमान्यात हे असं वाहन त्याला ते एकदम साहजिक असं आहे. आणि हे घोडं कुठून आणलं?
ही घोड हे जाय आधीपासून ते बारकं बघा.
भरपूर सांभाळलेलं, लेंगऱ्यात आणलेलं वे.
लेंगऱ्यात आणले. हम्म.
मग त्याला कसं असं चारायला कुठं नेता?
चारायला इकडे.
आता वर शाळेच्या माग बांधायचं.
शाळेच्या मागं बांधायचं आणि तुम्ही अभ्यास करूस तरी खाते या
हा.
हा.
आणि पुन्हा मग शाळा सुटली का घेऊन यायचं,
आणायचं. हा,
हा.
तर पाणी बाजून चारून.
पाणी पाजून चारून.
मग सर काय बोलत नाही तर का? घोडं पण लागा चांगला ऐकीव आहे, एकदम मजेदार,
मागाशी फोटो काढत होत ही.
जॅकी श्रॉफ सारखं एकदम स्टाईल बिल ठेवल्या. एक म्हणजे कटिंग केलंय का?
हम्म, त्या नाही लावणार.
त्या तेल नाही लावलंय, म्हणजे त्या तेल क्लिनिक शॅम्पू धुवून थोडं तेल असं लावलं ना पॅराशूट हे, तर अतिशय सुंदर. तर मग ह्या घोड्याला म्हणजे असं नुसतं शाळेत येण्याचं दुसरं पण काय काम करतं घोडं?
हा, दुसरं होय होय.
कुणीकडे जातात तरी अजून तरी लांब
अजून गावंढळ मळ्यात ती चारा आहे, परत ती
लांब.
मळ्यात आपलं वैरण आहे, छकड्यालाही बांधता ना,
वैरण हे आणाय छकडा. हम्म.
हा.
चांगलं आहे.
दुसरं काय?
आणि हे घोडं ऐकतंय पण साहजिक एकदम एकदम माणसळ झाले एकदम. तुझ्या तू एवढा लहान असल्यावर काय थांब म्हणल्यावर थांबतंय.
ती आधी ती आधी चावाय बघत हम्म. ती चावाय
फार त्याला तू चांगलं एकदम शिकवलेलं आहे कसं वागायचं काय.
चावाय बघत होत ती आधी, त्यानं परत सांगून.
तर मॅडम आले तर सर काय बोलत नाहीत का वेगळं काय? काय नाही म्हणणार, निवांत चांगली गोष्ट आहे उलटे.
काय हे घोडा आहे एकदम सुंदर असं. लहान पोरं काय करू शकतात तर मोठ्या वाहनाची काय गरज आहे. तर आपल्याला हे बघा शकता, घोडं एकदम माणसाळू आहे. लहान पोरगा एकदम शांततेने बसलेला आहे आणि शांततेने जाते येते थांब. तर साहिल, मी बसू शकतोय का घोड्यावर?
नाही, घोडा खाली बसेल.
घोडा खाली बस खाली बसेल.
आईला असं पण आहे म्हणजे तुमच्या पुरताच आपलं साहजिक टणावर आपलं ते ना ते अं, म्हणजे मापानं बसू शकतात माणसं तुमच्या एवढी लहान.
होय
तर मग हे पेट्रोल हे वाचवण्यासाठी चांगलं साधन आहे.
होय, डिझेल भेटू.
आणि समजा शाळेला जर तुला उशीर झाला तर हे असं पळत जाऊ शकते ना.
होय.
शाळेला बघू शकताय, शाळेला करेक्ट टायमावर पोहोचण्यासाठी लावण्याची तुम्हाला थोडी प्रक्रिया दाखवतो, अगर काही अडचण नसली तर.
बॅग.
पण आता पडू शकतोय का काय, ट्रेनिंग आहे ना थोडे. हा बघू शकताय किती सहजरित्या अं, लहान मुलं त्याच्यावर बसू शकतात. काही सुद्धा धरायची आवश्यकता नाही, कारण घोडा एकदम अं, शिकाऊ घोडा असल्यासारखं. मालिक पण काय म्हणत नाही मला इथं तिथं पोहोचवतो, तुझं आधी पोट भरू दे मग मला शाळेत नाही, नाहीतर शाळा गेली उडत. या भावनेने सुद्धा मला पोरं म्हणते ते स्वतःचं पोट नाही भरल्याशिवाय आम्ही तर कसं जायचं शाळेत.
इकडे ये सायल्या. हॅलो,
चल इकडे इकडे.
ले.
तर चला आता जाता जाता मुला मुलाखत घेऊया. चालत चालत.
चला या.
चल चल.
अं, दावीला मोठी लावली ती
हम्म.
ते तिला आधीपासूनच तशी लागते.
लागते, म्हणजे ती दाव बघून जात नाही कुठं.
हम्म.
बाकी त्याला काय एकदम सुंदर असं त्याचे
आता जाऊन वर बांधायचं.
बांधायचं शाळा माग. तर आम्हाला बघायचंय तो शाळा माग कसा बांधतोय, शाळेत जातोय, कारण ती अतिशय सुंदर गोष्ट आहे.
बरोबर का? ती कोण आहे रे?
हे
सुंदर.
तरी बघू शकता काय घोडा आहे, एकदम झकास घोडा आहे. लात नाही ना मारत?
नाही.
लात नाही मारत.
हा, नाहीतर रात्री भात खाल्लाय ते पडायचा. <laughs> कसं होतंय, अं,
लात पडायची काय नाही, पण लात मारत नाही.
मारत नाही म्हणजे घोडे लात मारतात ना, म्हणून आपलं त्यांच्या जवळ जायचं नसतं. पण एकदम एकदम माणसाळू घोडा आहे एकदम.
हम्म.
तर बघू शकताय काय महफिल आहे, एकदम राजेशाही वाट मुलाचा. एकदम अनिकेत शेंडगे यांचं हे अं, हत्यार आहे, एकदम फाय जी हत्यार आहे, फाय जी पळतंय तर नुसतं असं. इथं थोडंसं आम्हाला सपोर्टिंग सिस्टीम नाही, नाहीतर तुम्हाला दाखवलं असतं घोडं काय पळतंय फाय जी स्पीडमध्ये.
दम दम.
बुलेट ट्रेनच्या मापाचा हे आहे. आणि एकदम चालताना अं, लहान मुलगा बसला हे त्याला कळतंय, म्हणून ते एकदम शांततेत चाललंय.
ते छकड्याला असते गोड.
नाहीतर एखादा माझ्यासारखा अं, गबरू नौजवान बसल्यावर एकदम फोर जी फाय जीच्या स्पीडनं ते धावतंय एकदम. तर अं, बघू शकताय शाळेत असं को- अं, मुलं आहे ना, मुलांचं प्रेम जनावरावर, कुत्रं पाळतात कोण काय, तर कोंबडी एक आमच्या तर भावानं कोंबडी पाळलेली, एवढी मोठी केलती, कापायला लागले होते, माणसाला मारायला लागलेलं. पण त्याने घोडं पाळले, चांगला शौक आहे.
काय ते बारकू दादा पाठव.
बिलकुल बिलकुल सगळ्याला पाठवायचं, सगळ्याला पाठवायचं हे. तर काय चाल आहे, काय वॉक टॉक एकदम कॅटवॉक सारखी. तर राजेशाही थाटामध्ये मला हे बोलायचं होतं की हे जे घोडं आहे शाळेत बघा, एक राजेशाही थाटात जायचं आणि अभ्यास पण एकदम राजाप्रमाणेच करायचा.
हम्म.
आणि गुण किती मिळतात का नापास झाला मागच्या वर्षी?
हो ना, माहिती नाही.
मिळते ते का? हा, ठीक आहे, त्यावर शिकलं पण पाहिजे मजबूत. तुमचं हे प्रेम आहे, पशुप्रेम, ते असंच राहू द्या, चांगली गोष्ट आहे.
हम्म.
आज बाकी घरचे काय म्हणत नाही ते घोडं पाळलंय कसं काय?
नाही.
घरच्यांना पण काय प्रॉब्लेम नाही, काय घोडच काय तकलीफ देत नाही.
हा.
आणि हे जे शेणाचं करता काय,
शेणात काय, शेणात काय काय सारवण्यासाठी बाहेर येते, ती घेऊन जाते.
हो हो
घोड्याचं शेणान सुद्धा सारवतात, हे आज मी पहिल्यांदा ऐकतोय.
पाताळ
सारत नाही ती.
मग
ती फेकते ती उकंडा.
हा, मग ती दुसरी येऊन फेकतात का तू तुम्ही तुझे फेकता?
माझ्या
चल जायला माग.
उतर.
तर चला आपण बघूया इथं आपण हायस्कूल मध्ये बांधायचं आहे का माग तिकडे नेऊन. तर बघू शकता आता त्यांनी आपलं शाळेचं वज शाळेचं वज कमी केले आणि घोड्याचं सुद्धा वज कमी केले.
इधर की धर की इधर.
आणि ते आता घोडं घोडं घेऊन आता आपण ती पार्किंग मध्ये न्यायचं आहे घोडं. एकदा घोडं पार्किंग मध्ये लावलं की आपण जाऊ.
चला आपला प्रवास चालू ठेवूया. हे नेते आमचे चाहते इथे रामभाऊ आलेले आहेत. तर ते म्हणते काय करतात, तर आम्ही म्हणले व्लॉग. तर ते म्हणले गावात मागच्या वर्षीच ब्लॉग टाकले तर आता कशाला ब्लॉग बनवता. तर असू द्या रामभाऊ असे.
तर शाळेत जाऊन आपण शाळेला काय प्रोत्साहन भेटते या घोड्यापासून की मुलं घोड्यावरून येतात, दूर शाळा आहे, पेट्रोल वाचते आणि प्राण्यावरचं प्रेम दिसून येतं या मुलांचं. काही सरांनी शिकवलं की असं काय करा की त्यांनी मनाने केलंय. बघूया.
खाली मागणं हाण आणखी मागणं जा पानते जा मागणं हाण की तर तू मागणं हाण.
त्याचं पाहिजे.
मला वाटतंय त्याला ताण नसेल का तिकडे साफसुथरं पाणी पेल, हे खडूळ झाले त्याला दिसतंय या, कारण माणसापेक्षा त्याला ज्यादा कळते असं मला वाटतंय. ते चांगलं पाणी पेल तिकडचं.
ओढ चल ओढ तिकडं. चल, चल, चल. चांगलं पाणी पे सोडून घाण पाणी पी. जाऊ दे आता, आत जाऊ दे.
जाते.
उद्या शावर व्हायचं.
हा हो दे शावर थोडासा.
चल मग.
मला वाटतंय त्याला प्यायचं पण नाही आणि शावर पण करायचा नाही, कारण आज पावसाचा मोसम आहे आणि अशामध्ये अशी चेष्टा मस्करी त्याला करू वाटत नसेल. बरं दुपारच्या सुट्टीत सोडा, दिस टाइम is अभि रेस्ट टाइम त्याला करून द्या. तर बघू शकताय ही आपली शाळा आहे आणि शाळेच्या मागे हे पार्किंग, घोडा पार्किंग. इथं कोणताही बोर्ड नाही, घोडा लावा या दुसरं काहीतरी आणून इथं बांधा, सगळं पार्किंग होऊ शकते.
लगाम काढे थांब मग.
मातीच काढू नकोस.
लगाम काढले होते तुम्हाला आवरेल का घोडं?
नाही आवडते. नाही काय आम्हाला काय म्हणत नाही.
आवरते म्हणजे
लगाम काढले तर चावाय बघत नाही आम्हाला काय करायचं.
म्हणजे पहिले चावायचं का?
हा पहिले चावायचं पण आता काय करत नाही. त्याला कळलंय आप- तिला कळलंय आपण शेळा.
हा, म्हणजे आता काय त्याला माहित आहे आता चावलं का आपल्याला चावायला ही माणसं काय हरभरं देणार नाही ते, म्हणून ते चावत नसेल.
हो.
प्रेम प्रेम दाखवा कसं आहे ते, प्रेमाचा माणूस आहे एकदम. तर अरे अरे बघू शकता आता पोरांनी लगाम काढलेला आहे, बेलगाम घोडा झालेला आहे, तरी पण शांतता आहे आणि ते आपला हिरव्या गवताचा आनंद घेत आहे.
आव, धर, धर. धर तिला. तिकडे चल इकडे चारा. सर माग, सर माग. खाऊ दे खाऊ दे. पलीकडे तुझे चल.
चल.
तिकडे जाऊ तिकडे चारायचं कॅमेरा
हम्म.
जात मग.
Okay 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 thank you बाबांनो.
म्हणजे.
हम्म. खातो आता गावात मस्त पैकी. पोरे गेली मला पार्किंगला लावून. काय येते ती वज घेऊन आणि शिकत बसते ती ज्ञानाच्या चार गोष्टी, म्हणून यांची सेवा करायची आहे. नाहीतर मला काय काम नाही ते वे लय काम आहे ती मला, पण आता ही ज्ञानाच्या चार गोष्टी शिकते ते म्हणून यांची सेवा करतो. असू दे, मला पण चार घास लेकरांमुळे खायला भेटते तर चुनचुनीत हिरवगार, नाहीतर घरची म्हातारी सोडते ती विधावा, त्यांना उठता येत नाही. चला तर आता कॅमेरामॅन भाऊ तुम्ही जाताय का नजर लावताय माझ्या खाण्याला? बरोबर जातो, thank you.